तर नमस्कार मैत्रिणीनो, तर माझ्या या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून मी खूप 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 स्वागत करते. तर आपण इथे आज नवीन पद्धतीने एकदम प्रोफेशनल पद्धतीने जसं की प्रिया एम जी मॅम शिकवत असतात अगदी त्याच प्रकारे मी तुम्हाला इथे शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण इथे पाठीमागलचा भाग पहिल्यांदा ड्रॉ करून घेणार आहोत. ही तुम्हाला मेथड कशी वाटते ती नक्की सांगा. त्यानंतर आपण अगदी अगदी बेसिकपासून सुरुवात करणार आहोत. फक्त हे दोन चार व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला नक्कीच रिप्लायमध्ये सांगा आणि तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच मला सांगा, मी त्याचा नक्कीच रिप्लाय तुम्हाला देईल. प्रिया एम जी मॅम ह्या खूप सुंदर शिकवतात, बट त्या हिंदीतून शिकवतात, पण आपल्याला आपल्याजवळच जर कुणी सांगितलं तर आपल्याला अगदी ते सोपं वाटतं. म्हणून मी मराठी भाषेत म्हणजेच आपल्या मातृभाषेमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे प्रिया एम जी मॅमची मेथड. तर आज आपण फक्त पाठीमागचा भाग ड्रॉ करणार आहोत आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे बघा. हे फ्रेंच कर्व आहे, हे कुठंही तुम्हाला मिळून जाईल किंवा ऑनलाईनसुद्धा हे मिळून जाईल. याचा उपयोग काय आहे तर याचा उपयोग मुंडा ड्रॉ करताना, त्यानंतर प्रिन्स कटचा आकार देताना, तसंच गळ्याला पण आकार देताना ह्या फ्रेंच कर्वाचा खूप उपयोग होतो. जर आपण व्यवस्थित आकारच नाही दिले तर आपल्या ब्लाऊजमध्ये काहीतरी मिस्टेक होतात, चुन्या येतात, गळ्याला आकार व्यवस्थित येत नाही. त्यासाठी ह्या फ्रेंच कर्व खूप उपयोगी आहे. त्यानंतर आहे ते मेन म्हणजे हे आपलं मेजरमेंट टेप आहे. हा मेजरमेंट टेप एक लागणार आहे. त्यानंतर आपल्याला मी घेतलेला आहे इथं स्केच पेन पेपरवर ड्रॉ करण्यासाठी, आणि हा तुम्हाला चॉक लागेल, चॉक लागणार आहे. त्यानंतर एक कॅल्सी पण लागणार आहे, म्हणजेच हे कॅल्क्युलेटर लागणार आहे. तुम्ही जर मोबाईलमध्ये व्हिडिओ बघत असाल तर मग खूप वेळ जाईल, त्या मोबाईलमध्ये पण आपल्या कॅल्क्युलेटर असते, पण त्यामध्ये बराच वेळ जाईल. म्हणून तुम्हाला जेव्हा पण घेणं शक्य होत असेल तर हे असं कॅल्क्युलेटर एक नक्कीच घ्या. आणि एक लागणार आहे आपल्याला कात्री. तर चला तर मग आपण मेजरमेंट घेतलेला आहे मी आज, ते तुम्हाला ड्रॉ करून दाखवणार आहे. तर आपले मेजरमेंट हे सर्व मी अंगावरून घेतलेले आहेत, तर तुम्ही हे अंगावरूनच घ्या. काही वेळेस कस्टमर जो बऱ्याच दिवसांनी घातलेला ब्लाऊज असतो तो म्हणतात की मला हा व्यवस्थित बसतो, हा ह्याच ब्लाऊजवर मला छान शिवा. पण जेव्हा आपण शिवतो तेव्हा त्यांचं काहीतरी असतं की हे मला व्यवस्थित बसलं नाही काही नाही, कारण तोच त्यांनी बऱ्याच दिवस ट्राय केलेला नसतो, त्याच्यामुळं अशा मिस्टेक होतात. आणि त्यामुळे आपण काय करायचं, सहसा तर अंगावरूनच मापे घ्यायची. अंगावरून ब्लाऊजचे माप घेतल्यानंतर अगदीच परफेक्ट बसत असतं. तर ही एकदम प्रोफेशनल पद्धत आहे. तर बघा इथे मी मापं घेतलेले आहेत माझ्या कस्टमरचे. शोल्डर आहे चौदा, अपेक्स टू अपेक्स आहे साडेसात, शोल्डर टू अपेक्स आहे नऊ, शोल्डर टू लोअर चेस्ट आहे बारा, अप्पर चेस्ट आहे चौतीस, चेस्ट आहे आपली पस्तीस, पुढचा गळा सहा, पुढची उंची पंधरा, कमर एकतीस, मागचा गळा सहा पॉईंट सतरा, मागची उंची आहे चौदा, मागचा बेल्ट आहे सात पॉईंट त्र्याऐंशी. म्हणजे हा मी काढलेला आहे आणि हा मी कसा काढणार आहे ना हे तुम्हाला नंतर सांगणारच आहे. दंडघेर आहे आपला साडे अकरा, बाही उंची इथे सहा ठेवणार आहे. पण जर तुम्हाला पाच, आठ, दहा असं कितीही जर बाही उंची ठेवायची असेल तर त्या आकारानुसार दहा इंच जर तुमची बाही उंची असेल तर त्या ठिकाणी गोल राऊंड तुमच्या दंडाचा किती येतो म्हणजे दंडघेर किती येतो ते लिहायचा. त्यानंतर आठ उंची असेल बाहीची तर तिथं किती येतो राऊंड तो लिहायचा आणि पाच येत असेल तर तिथं किती येतो तो लिहायचा. कारण याच्या जर निम्म घेतलं तर फिटिंग टाकताना अगदी सोपं आणि सरळ, फक्त तेवढंच मार्जिन टाकायचं आपण घेतलेलं आहे ते दीड दीड इंच आपण मार्जिन घेणार आहोत ते टाक की तुमची फिटिंग होऊन जाणार आहे. फिटिंग करण्याची ही अगदी सरळ आणि सोपी पद्धत आहे, काही झंझट नाही. तर बघा इथे मी आता माझं शोल्डर किती घेतलेलं आहे, तर मी चौदा इंच घेतलेलं आहे. तर चौदा इंच आपल्याला जशाला तसं ठेवायचं आहे का नाही, तर त्याच्या आपल्याला काय करायचं आहे, निम्म घ्यायचं आहे. तर आपलं निम्म शोल्डर किती येईल चौदाच्या निम्म. जर कुणाला गणित वगैरे येत नसेल तर तुम्ही टेपवरही करू शकता की चौदाच्या निम्म किती येतं. चौदा डिवाइड टू किती आलं हे बघू शकता तुम्ही, सेवन आलेलं आहे. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, सेवनच घ्यायचं आहे. पेपरची फोल्ड केलेली बाजू आहे ती माझ्याकडून आहे, माझ्या साईडने ठेवलेली आहे इकडच्या. ही म्हणजे पेपरची फोल्ड केलेली बाजू आहे आणि इकडची समोरची बाजू आहे ही ओपन केलेली आहे, हे बघू बघू शकतात तुम्ही. तर फोल्ड केलेली बाजू ही कधीही आपल्या साईडने येऊन द्यायची. त्यामुळे आता इथं सात मी सात घेतलेला आहे. आता सात घेतल्यानंतर तुमचे शोल्डर किती येतं त्यानुसार तुम्ही त्याचं निम्म करून घ्यायचं आहे. आणि इथं कंपल्सरी कोणतीही साईज असली तरी आपल्याला इथे अडीच इंचावर मार्किंग करायचं आहे. आणि ज्या ठिकाणी आपण हाफ शोल्डर घेतलं होतं त्या ठिकाणी खाली एक इंचावरती मार्किंग करायची आहे. तुम्ही बघू शकता अशी एक स्केल एक आपल्याला लागणार आहे. हे जे इथे एक इंच आपण डाऊन घेतलं होतं त्याला जोडून घ्यायचं आणि जे अडीच इंच घेतलं होतं एक इंच डाऊन घेतल्यापासून ते अडीच इंचापर्यंत अशी क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायची. घेतली, ओके. तर आता आपल्याला टाकायची आहे ब्लाऊजची उंची.
तर ब्लाऊजची उंची आपली ब्लाऊजची उंची बघा, मागची उंची किती आहे चौदा. आपण हा मागचाच भाग ड्रॉ करत आहोत, बट आपण टाकताना मागची उंची न घेता आपल्याला काय करायची आहे, पुढचीच उंची इथं टाकायची आहे. कारण ते कशामुळं ते तुम्हाला नंतर सांगतेच. पाठीमा पुढची उंची घ्यायची आहे आपल्याला. पुढचा आणि पाठीमागलचा भाग हा वेगवेगळा असतो, त्यामुळे पुढची उंची वेगळी येते आणि पाठीमागलची उंची ही वेगळी येते. आता ही पंधरा इंच आहे तर त्यामध्ये एक इंच ॲड करायचं आहे, म्हणजे सोळा इंच. दोन्ही साईड करून आपण घेणार आहोत, जेणेकरून व्यवस्थित आपली लाईन येणार आहे. आता आपल्याला इथं काय, आपण इथं डायरेक्ट असं मार्किंग वगैरे काही घेणार नव्हतं, अंदाजे अंदाजे आपण कुठलंच मार्किंग घेणार नव्हतं. तर इथं आपल्याला काय कर, छातीच्या आपल्या साईजनुसार आपल्याला सूत्र वापरायचं आहे आणि ते सूत्र आहे मुंडा सूत्र चार्ट. तर आपण इथे मुंडा सूत्र चार्ट आपण वापरणार आहोत. हा, आता आपली चेस्ट साईज किती आहे, इथं चेस्ट साईज आहे पस्तीस. तर मग बघायचं आपली चेस्ट साईज किती आहे पस्तीस, अठ्ठावीस ते एकतीसमध्ये येईल का, नाही. तर बत्तीस ते एकोणचाळीसमध्ये येईल का, तर हो. आणि तुमची चेस्ट साईज तुम्ही बघायचं आहे, यामध्ये यापैकी कुठं येत आहे त्या ठिकाणी तुम्ही पुढची लाईन बघायची आहे. तर आपण मागचा भाग इथं ड्रॉ करत आहोत, त्यामुळे आपण मागचा मुंडा बघायचा आहे. ज्यावेळेस पुढचा करणार आहोत त्यासाठी पुढचा मुंडा बघायचा आहे. तर इथं चेस्ट साईज आहे पस्तीस, तर छाती divide six plus zero point पन्नास असा याचा फॉर्म्युला आहे. तर तो आपण फॉर्म्युला इथं टाकून बघणार आहोत. आपली चेस्ट साईज किती आहे पस्तीस, पस्तीस. आता इथं काय आहे डिवाइड सिक्स, डिवाइड सिक्स किती आलं पाच पॉईंट त्र्याऐंशी आलं. आणि त्यामध्ये काय करायचे शून्य पॉईंट पन्नास आपल्याला प्लस करायचं आहे, प्लस शून्य पॉईंट पन्नास किती आलं सहा पॉईंट तेहतीस. तर हा आपला मुंडा असेल. तर हा मुंडा म्हणजेच काय, आपल्याला इथं काय मिळालेलं आहे, आपली चेस्ट लाईन मिळालेली आहे सहा पॉईंट तेहतीस. सहावर तीन रेषा मी घेतलेल्या आहेत. ही मिळाली आहे आपल्याला चेस्ट लाईन. इथं आपण एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. अशा प्रकारे एक लाईन मी ड्रॉ करून घेतलेली आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, बॅक पार्ट आहे आपला, तर बॅक पार्टला आपल्याला लूजिंग वापरायची आहे. तर ते त्यासाठी पण एक सूत्र आहे, पण त्याच्या अगोदर तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला इथं थोडंसं काही सांगणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागलचा लूजिंग चार्ट आपल्याला हा चार्ट आपल्याला वापरायचा आहे. आता लूजिंग म्हणजे काय, तर लूजिंग म्हणजे फक्त एक इंच वगैरे ॲड करण्या आपण करतोच ना पाठीमागल्या भागामध्ये, त्याला काय लूजिंग म्हणतात. ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊज खूप टाईट होतो तर त्यामध्ये आपण काहीतरी ॲड करतो ते आपल्याला व्यवस्थित बसण्यासाठी, त्याला काय म्हणतात, लूजिंग म्हणतात. तर मी इथं काही मी आता तुम्हाला ड्राय डायग्राम काढून दाखवणार आहे. तर बघा बघा हा कसा गळा आहे, एकदम डीप गळा आहे आणि याचा बेल्ट असेल एक ते दोन. आता हा दुसरा बघा, हां याच याचा बेल्ट आहे चार आणि याचा बेल्ट आहे समजा सहा. आता हे प्रत्येक गळा हा वेगवेगळा आहे, गळा वेगवेगळा असेल त्यावेळेस काय करावं लागेल बघा. आता हा ही याचा कसा आहे बेल्ट किती आहे, दोन इंच आहे. तर हा बेल्ट कसा आहे, अगदीच छोटा आहे. आणि जेव्हा मग पा हा पाठीमागलचा बेल्ट जर छोटा असेल तर पाठीमागलची पट्टी पण काय होणार झाली, हा छोटीच होणार झाली. तर मग काय होणार, या ठिकाणी आपला शोल्डर उतरणार आहे. आणि तर त्या मग त्या ठिकाणी शोल्डर उतरत असेल तर आपण काय करावं, हे शोल्डर उतरलं तर हा भाग इकडं येईल ना असं काकीमध्ये, तर त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला, जो इथं जे आहे हे छातीतून एवढं मायनस करावं लागेल. तर इथं बघा, इथं तशी लूजिंग दिलेलीच आहे. जर पाठीमागलचा बेल्ट तुमचा दोन असेल तर छाती डिव्हाइड फोर आणि मायनस झिरो पॉईंट पन्नास हे सूत्र वापरावं लागेल. आता बघा दोन पंचवीस ते चार पंच्याहत्तर जर छाती असेल तर व्यवस्थित गळा ही व्यवस्थित आहे आणि हे ह्याच्यातून काहीच ॲडही करायचं नाही आणि काहीच नाही, डायरेक्ट छाती डिवाइड फोर करायचं आहे, कारण हे इकडंही उतरणार नाही आणि इकडंही उतरणार नाही. आणि आता ज्या ज्या वेळेस बघा जास्त बेल्ट असेल, सहा इंचाचा जर बेल्ट असेल तर त्या ठिकाणी काय करावं लागेल, हा वरी गळा गेला, हा खाली आल्यामुळे काय झाला, हा असा फाकणार आहे आणि हा वरी असल्यामुळे हा असा फाकणार आहे का जास्त नाही, तर मग काय होईल इथे, इथंच हा घट्ट बसणार आहे. तर मग इथं तुम्हाला जास्त कपडा लागणार आहे, त्यामुळे काय करावं लागेल मग छाती प्लस एक आणि डिवाइड फोर, म्हणजे अगोदर लूजिंग ॲड करावं लागेल छातीमध्ये आणि नंतर ते त्याचं डिवाइड करावं लागेल. समजलं का तुम्हाला?
आपण इथं पाठीमागं टाकताना काय केलेली आहे, फ्रंट उंची घेतली आहे, म्हणजे समोरची उंची घेतलेली आहे पंधरा. पण आता आपल्याला बॅक नेक डिवाइड करून बेल्ट काढायचा आहे, तर त्यामध्ये समोरची उंची केल्यानंतर तर तो जास्त होणार आहे ना, त्यामुळे काय करावं लागेल आपल्याला या ठिकाणी आता बॅक जी उंची आपण घेतली होती अंगावरून मोजून त्याचा इथे आपल्याला उपयोग करायचा आहे. तर आपली बॅक उंची किती होती, बॅक उंची ही चौदा होती आणि बॅक नेक किती होता, मागचा गळा हा सहा पॉईंट सतरा होता, सहा पॉईंट सतरा. हे मायनस केल्यानंतर आपल्याला इथं बेल्ट भेटणार आहे. तर आपण हे कॅल्सीमध्ये आता मायनस करूया. किती आहे बॅक उंची, चौदा डिवाइड सिक्स पॉईंट सतरा is equal to सात पॉईंट त्र्याऐंशी. म्हणजेच आपल्याला पाठीमागचा बेल्ट किती राहणार आहे, सात पॉईंट त्र्याऐंशी. तर मग आपलं आता यामध्ये आपण चार्टमध्ये बघायचं आहे की आपलं सात पॉईंट त्र्याऐंशी कुठं येतंय ते. तर बघा हा इथं आलं का, हे दोन इंचाचा बेल्ट आहे, हा दोन ते चार पावणे पाचपर्यंत आहे, पाच ते पावणे सातपर्यंत, याच्यामध्ये पण नाही. तर माझा कुठं येणार सात ते सातच्या पुढं कितीही बेल्ट असेल तर त्यावेळेस आपल्याला हा फॉर्म्युला वापरायचा आहे. तर बघा आता किती आहे इथं, छाती किती आपली आहे पस्तीस, पस्तीस. आता याच्यामध्ये ॲड करायचं आहे कारण आपला बेल्ट पाठीमागून जास्त आहे ना, मग तो आपल्याला पाठीमध्ये कपडा कमी पडायला नको, त्यामुळे आपल्याला इथं लूजिंग ॲड करायची आहे. किती करायची आहे, एक पॉईंट पाच. किती झालं, छत्तीस पॉईंट पाच. आणि ह्या छत्तीस पॉईंट पाचचे परत आपल्याला चार भाग करायचे आहेत, म्हणजेच डिवाइड फोर. किती आलं, नऊ पॉईंट एकशे पंचवीस. आता हे एकशे पंचवीस धरायचं का नाही, या पॉईंटच्या पॉईंट दिसत असेल, पॉईंटच्या पुढं जे तुम्हाला दोन नंबर दिसतात ना तेवढेच बघायचे आहे. नऊ पॉईंट बारा म्हणजे नऊ पॉईंट दोन रेषा एवढा आपल्याला घ्यायचा आहे. तर ही आपण चेस्ट लाईन आपल्याला इथं मिळाली होती, यावर नऊ पॉईंट दोन आपण घ्यायचं आहे. नऊ पॉईंट दोन घेतलं आणि याच्या पुढे आपल्याला दीड इंच मार्जिन घ्यायची आहे. दीडच इंच मार्जिन घ्या, मार्जिन जास्त घेऊ नका. कशासाठी, मार्जिन फक्त दीडच इंच घ्यायची आहे, जास्त घ्यायची नाही. बघा आपण जे रेडीमेड कपड्यांमध्ये मार्जिन जास्त नसते, त्यामुळे ते काय होतात कपडे आपल्याला पटकन असे व्यवस्थित बसतात. जर आतमध्ये जास्तच कपडा शिल्लक राहत असला तर त्याचं काय आकारही बदलेल का नाही, त्यामध्येच घोळ वगैरे होईल आणि ते फिटिंगला असं व्यवस्थित पण वाटणार नाही. त्यामुळे जास्त मार्जिन घ्यायची नाही. आणि जर कस्टमर आला की तुम्हाला जर म्हणत असेल की मला जास्तच मार्जिन पाहिजे तर त्याला सांगून द्यायचं की जास्त मार्जिन घेतल्यानंतर फिटिंगला नाही बसला तर ही तुमची जिम्मेदारी हो आहे, त्यामुळे तसं त्यांना सांगून द्यायचं आहे. आणि माझ्याकडं कपडाही शिल्लक नाही असंही सांगून द्या. जर त्यांना एक वेळेस तुम्ही परफेक्ट प्रोफेशनल पद्धतीने ब्लाऊज शिवून दिला आणि तो जर त्यांना छान बसला का तर ते पुढच्या वेळेस असं काहीच म्हणणार नाहीत. ठीक आहे, तर तुम्हाला समजलं मार्जिन फक्त दीडच इंच घ्यायची, जास्त मार्जिन घ्यायची नाही. आता आपल्याला कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर आपली कमर किती होती बघा, आपली कमर आहे एकतीस. आता एकतीसचा काय करायचं आहे, चौथा भाग घ्यायचा आहे. एकतीस डिवाइड फोर किती आला, सात पॉईंट पंच्याहत्तर. पंच्याहत्तर म्हणजेच पावणे आठ एवढं. आणि याच्या पुढे आपण अर्धा इंच आहे ते ॲड करणार आहोत पाठीमागलच्या टक्ससाठी. आपण पाठीमागलचा टक्स घेतो ना, त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं, एक इंचाचा टक्स घ्यायचा नाही, फक्त अर्धा इंचाचा टक्स घ्या आणि त्यामध्ये ॲड परत आपलं मार्जिन करायचं आहे ते म्हणजे दीड इंच. आता हे दीड दीड इंचाच्या ज्या लाईन आहेत ते तुम्ही जोडून घ्या. आता आपल्याला शोल्डर मायनस करायचा आहे. शोल्डर मायनस कशा कशासाठी करायचा आहे, जेणेकरून आपल्याला गळा वगैरे खाली उतरू नये, एकदम परफेक्ट बसावं, खाली वाकल्यानंतरही ते पुढंही सरकू नये आणि पाठीमागंही सरकू नये, एकदम प्रोफेशनल पद्धतीने फिटिंगला वगैरे बसावं. आपण सिरियलमध्ये वगैरे बघतो तसं की त्या बायकांचे किती छान ब्लाऊज बसतात, तर ती ह्याच मेथडने शिवलेले असतात. तर हे आपण जशाला तसं हाफ शोल्डर घ्यायचं का, तर नाही, तर याच्यामधून आपल्याला काहीतरी मायनस करावे लागणार आहे आणि ते मायनस करण्यासाठी आपल्याला तीन पॉईंट माहिती असले पाहिजेत आणि ते तीन पॉईंट आहेत आपला. आता आपण पाठीमागला भाग ड्रॉ करत आहोत, त्यामुळे मागचा गळा त्यानंतर आपण रेडी शोल्डर किती घेणार आहोत ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकतात. मी या ठिकाणी अडीच घेणार आहे. सहसा तर प्रत्येकजण हे अडीचच घेतात, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचा आहे मागचा गळा. आणि आपल्या गळ्याचा आकार कोणता आहे तो एक. आता माझ्या गळ्याचा आकार मी हा राऊंडमध्येच देणार आहे, गोल. आणि गळा किती होता, सहा पॉईंट सतरा होता. तर हे तीन मेजरमेंट आपल्याला मिळाल्यानंतर या मेजरमेंटनुसार आपल्याला चार्ट आहेत, त्या चार्टनुसारच करायचे, काहीच आपल्याला इथे मनानं करायचं नाही. सगळे चार्ट आहेत त्या चार्टनुसार करा. ॲक्युरेसी आपण दिली तर गणितही आपलं एकदमच ॲक्युरेट येतं. त्यामुळे आपण इथं काय करणार, चार्ट वगैरे वापरूनच हे करा. आपलं रेडी शोल्डर एक ते एक पॉ एक पॉईंट पंचवीसमध्ये आहे का, नाही. त्यानंतर एक पॉईंट पन्नास ते एक पॉईंट पंच्याहत्तरमध्ये आहे का, नाही. आता हे बघा, रेडी शोल्डर दोन, सव्वा दोन, अडीच आणि पावणे तीन. तर माझा इथं शोल्डर किती येणार आहे, माझा शोल्डर आहे अडीच. तर मी हा चार्ट बघेल, तुमचा शोल्डर किती येतं ना त्यानुसार तुम्ही चार्ट बघायचा आहे, त्यानुसार तुम्ही चार्ट बघायचा आहे. तर माझा इथं रेडी शोल्डर आहे अडीच, म्हणून मी हा चार्ट बघणार आहे. आता माझा मागचा गळा म्हणजे नेक डीप आपला तुमचा पाच ते पावणे सातमध्ये असेल तर ही लाईन वापरायची, सहा साडेसहा ते पावणे सातमध्ये असेल तर ही वापरायची, सात ते आठ पंच्याहत्तरमध्ये असेल तर ही वापरा, आणि नऊ ते दहा पंच्याहत्तरमध्ये ही वापरा आणि अकराच्या पुढे ही वापरा. तर सॉरी, या ठिकाणी पाच पॉईंट पंचवीस आहे, प्रिंट मिस्टेक आहे. तर आता माझा मागचा गळा किती येणार आहे, सहा पॉईंट सतरा. तर कुठं येईल तो माझा, कोणत्या लाईनमध्ये, सहा पॉईंट पाच ते सहा पॉईंट पंच्याहत्तरमध्ये येणार आहे. आणि गळ्याला मी आकार कसा दिलेला आहे, गोल. तर बघा, हे नेक पॅटर्न आहे, square neck, round neck, sweet heart neck, V leaf neck आणि व्ही नेक असे हे पाच प्रकारचे राऊंड आहेत. ह्याच्यावरूनच तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे राऊंड हे तयार करू शकता. तर माझा इथं आहे राऊंड नेक आहे. तर हे हे बोट इथं ठेवलं मी आणि हा माझा गळ्याचा आकार हा इथं होता, म्हणून हे बरोबर इथं मी ह्या लाईनमध्ये घेतलं आणि हे ह्या इकडच्या रखान्यात असं घेतलं, म्हणजे दोन्ही बोटं हे एकत्र झाले. आणि त्या ठिकाणी किती आहे, मायनस दोन आहे. तर या ठिकाणी काय करायचं आहे, आपलं जे फुल शोल्डर होतं, आपलं फुल शोल्डर किती होतं, चौदा होतं. तर चौदामध्ये हे मिळालेले जे शोल्डर आहे दोन, हे मायनस करायचं. किती होतं, चौदातून दोन गेल्यानंतर किती राहतं, बारा. आणि हे बारा जे मिळालेलं आहे त्याला दोन न डिवाइड करायचं तर किती होतं, सहा. म्हणजेच हे सहा सहा हे आपल्याला शोल्डर मिळालेलं आहे. तर ते आपण इथं ड्रॉ करून घेऊत.
तर बघा दिसतंय सहा या ठिकाणी घेतलेला आहे. आता हे सहा घेतलेलं आहे तर इथला वरचा आपण इथे किती निघ होतं ते मोजून आता आपण हे जे इथं शोल्डर मायनस केलेलं आहे ते शोल्डर मायनस करून शोल्डर मार्क केलेला आहे तेवढंच छातीच्या लाईनवरती सुद्धा मार्क करायचं आहे. म्हणजे हे सहा इंच केलं होतं तर सहाच घ्यायचं आहे. ही सरळ लाईन ओढून घ्यायची. हे झालं. आता आपण शोल्डर सरळ करून घ्यायचं आहे. जेवढं हे अंतर इथं होत आहे तेवढंच इकडं वरी राहू द्यायचं आणि हे इथून असं हे सरळ मार्क करून घ्यायचं. झालं हे शोल्डर. आता आपल्याला काय करायचं आहे, मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर मुंड्याला आकार देण्यासाठी आपल्याकडं आहे चार्ट. मुंडा क्रॉस मार्क चार्ट आहे. आपला हा मागचा मुंडा आहे. जेव्हा आपण पुढचा मुंडा घेतो त्यावेळेस हे इकडची लाईन बघायची. आता आपल्याला मागचा पार्ट ड्रॉ करायचा आहे, त्यासाठी आपण मागचा मुंडा घेणार आहोत. आता इथं हे छातीची साईज आहे, तुम्हाला दिसतच असेल, हे छातीच्या साईजनुसार बघायचं आहे. तर आता मा तुमची छातीची साईज यामध्ये कुठं येते ते बघायचं आणि त्यानुसार तुम्ही मागचा मुंडा आणि पुढचा मुंडा क्रॉस मार्क घ्यायचा आहे. तर माझी इथं च छातीची साईज येते बत्तीस ते एकोणचाळीस पॉईंट पंच्याहत्तरमध्ये, म्हणजे पस्तीस आहे. तर पस्तीसमध्ये किती आहे मागचा मुंडा एक आणि पुढचा मुंडा शून्य पॉईंट पंच्याहत्तर. तर आता मला मागचा भाग ड्रॉ करायचा आहे, त्यासाठी मी फक्त मागचाच मुंडा घेणार आहे एक. तर या ठिकाणी हे जे आपण चेस्ट लाईन आणि वरचं शोल्डरचं हे केलं होतं तिथं एक इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हे एक इंचाचं मार्किंग केलेलं आहे. आता इथं आपल्याला ह्या फ्रेंच कर्वचा वापर करायचा आहे आणि एक हे जे आपण लाईन ओढलेली होती वरून खाली, या लाईनचा आपल्याला सेंटर घ्यायचं आहे. या अगोदर सेंटर काढून घ्यायचं. हे सेंटर काढून घेतलं आणि हे ॲक्युरेट असं फ्रेंच कर्व ठेवायचं आहे. ह्या इथून जाऊ द्यायचं, इकडं इकडं कुठं जाऊ द्यायचं नाही. आणि हे जे आपण एक इंच मार्किंग घेतलेलं होतं, हे दिसतच असेल, हे एक इंच मार्किंग घेतलेलं त्या ठिकाणी राऊंड तिथून येऊ द्यायचं आहे. फ्रेंच कर्व हो का असं ठेवायचं आहे व्यवस्थित. इकडं काय करायचं, इथपर्यंत इथून अर्धा ते पाऊण इंच आतमध्ये आलं तरी हे चालतं.
हे असं बघा किती परफेक्ट आलेला आहे, एकदम ॲक्युरेटमध्ये आलेला आहे. तर आपण इथं काय केलेलं आहे, आता मुंडा मार्क करून घेतलाय. आता आपण रेडी शोल्डर पट्टी किती ठेवली होती आपली, अडीच होती. तर अडीचमध्ये काय करायचं आहे, कंपल्सरी एक इंच प्लस करायचं आहे. तुमची रेडी शोल्डर पट्टी कितीही असू द्या, दीड असली तर त्यामध्ये एक इंच प्लस करा, अडीच होईल. तर माझी अडीच आहे, तर अडीचमध्ये मी एक इंच प्लस करणार आहे, तर तिथं होतं साडेतीन. तर इथं जे आपण मुंडा मार्क केलेला आहे ह्या ठिकाणाहून इकडच्या साईडमध्ये शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला. अडीच होती, एक प्लस केलं साडेतीन झाली, कारण ह्या गळ्यामध्ये अर्धा इंच जाणार आहे आणि इकडं मुंड्यामध्ये अर्धा इंच जाणार आहे बाही जोडण्यामध्ये, त्याच्यामुळे आपण एक इंच वाढवलेला आहे. आता ही बघायचं, ही जे काय मिळालेली आहे ना ती आपली गळा रुंदी असेल. आता ही अडीच आणि एक लाईन एवढी ही गळा रुंदी आहे. इथे क्रॉस झालं थोडंसं. बॅक नेक आलेला आहे आपला सहा पॉईंट सतरा, म्हणजे मी साडेसहा घेणार आहे. आणि इथं इथं जेवढं मार्किंग आहे ना तेवढंच इथं घ्यायचं आहे. जर तुम्हाला ब्रॉड नेक पाहिजे असेल तर तुम्ही तीनपर्यंत जाऊ शकता, पण मी बस फक्त पावणे तीनपर्यंत जाणार आहे. त्या कस्टमरला जास्त ब्रॉड नेक नाही पाहिजे. हे बघा अशा प्रकारे मी इथं आता जोडून घेणार आहे. हा झाला आपला गळा. आता आपल्या गळ्याचा नेक कोणता आहे, आपण कोणता राऊंड दिलेला आहे, तर त्याला गोल राऊंड दिलेला आहे. बस फक्त सिंपल एवढंच ठेवायचं आहे. फ्रेंच कर्वमुळे खूप इझी काम होऊन जातं. हा गोल नेक झालेला आहे. आता जो इथून खालचा राहिलेला आहे तो असेल बेल्ट असेल, तर बेल्टमध्ये आपण पुढचं ड्राफ्टिंग केल्यानंतर आपण इथं पाठीमागं बेल्ट बेल्ट वगैरे ही करून ड्राफ्टिंग करणार आहोत. बघा आता तर याच्यानंतरचं ड्राफ्टिंग आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगून देईल. आणि हे तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर हा आपला बॅक पार्ट तयार झालेला आहे. जेव्हा आपण स फ्रंट साईडचं मार्किंग करतो त्यानुसार बॅक पार्टचं परत मार्किंग करायचं असतं. काही कमी जास्त असेल ते ॲक्युरेसी तिथं मिळवायची असते. त्यामुळे आपण फ्रंट पार्ट आत्ताच ड्रॉ करणार नव्हता आणि फ्रंट पार्ट जर आत्ताच मी ड्रॉ केला तर खूप मोठा व्हिडिओ होईल आणि बघायला पण तो कंटाळवाणा वाटेल. त्यामुळे मी इथेच थांबवते. धन्यवाद.